खानदेशी कन्या आहे. <laughs> सगळे म्हणतात खानदेशची कन्या, खानदेशची कन्या. मी बी एक खानदेशची कन्या आहे. आपल्या इथं सगळे खानदेशी लोक आहेत भाऊ, बऱ्यापैकी म्हणजे खानदेशचे लोक इथं. मी माझ्या भगिनींना एकच सांगते, कोणाच्या बोलण्यावर जाऊ नका. लाडकी बहीण बंद होईल, आता खूप अफवा पसरत आहे. इलेक्शन आली म्हणून सांगताय की लाडकी बहीण बंद होईल, पण लाडकी बहीण कोणाची बंद? सरकार कोणतं आहे? आपल्या देवाभाऊंचं आहे. आपले देवाभाऊपर्यंत जोपर्यंत आपली भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे तोपर्यंत ही लाडकी बहीण कधीच बंद होणार नाही. माझ्या बहिणींना एकच विनंती आहे, आपले देवाभाऊंनी खूप कामं केले, आपल्या पंतप्रधानांनी खूप कामं केले, खूप योजना आणलेल्या. हे पुढचं सरकार कधीच कोणत्या योजना नाही, कोण कधी लाडकी बहीण नाही ना कोणतीच योजना आपल्यापर्यंत पोचली होती का कधी? कधीच नाही. आज 1500 रुपये आपल्या लाडक्या बहिणींना मिळत आहे. आज सरकारने एवढ्या योजना काढलेल्या आहेत त्या घरोघरी. सर मी तुम्हाला आपल्या सीमाताईंच्या ऑफिसात प्रत्येक योजनांचा लाभ मिळतो. आज लाभार्थी एवढे झालेले प्रभागामध्ये जास्तीत जास्त लाभार्थी 3000च्या प्लस लाभार्थी आपल्या प्रभाग क्रमांक 10 मध्ये आहेत. त्याच्यामुळे मी माझ्या बहिणींना एकच सांगते, येत्या 10-15 तारखेला सगळ्यांनी कमळाचं बटन दाबून आमच्या चारही उमेदवारांना प्रचंड मताने विजयी करा. धन्यवाद.
धन्यवाद ताई.
सर्वसाधारण गट समाधान भाऊ देवरे सर्वसाधारण गटातून उभा आहे. मी तुम्हाला या ठिकाणी आल्याबद्दल तुमचं हार्दिक स्वागत करतो. मी तुम्हाला एवढंच आश्वासित करतो भाऊ, आमचा जो काही प्रचार चालू आहे या प्रचारामध्ये जो नागरिकांनी आम्हाला साथ दिली, आजच तुम्हाला सांगतो की येणाऱ्या 16 तारखेला हे चारही उमेदवार निवडून येतील एवढं आश्वासित करतो. ते पण भरघोस मतांनी निवडून येतील भाऊ एवढं सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रभाग क्रमांक 10 अ मधून OBC गटातून निवडणूक लढवत आहे. आपल्याकडं आज उत्तर महाराष्ट्र संघटन मंत्री विजयजी चौधरी साहेब आलेले आहेत. त्यांचं मी आपल्या सर्वांच्या तर्फे मनपूर्वक स्वागत करतो. साहेब, प्रभागामध्ये खूप म्हणजे कामं बाकी आहे. पूर्व भागात खाली कामं झाले, काही पश्चिम भागात खूप काम बाकी आहे आणि ते कामं करण्यासाठी तुम्ही आम्हाला सगळ्यांनी संधी दिली, त्या संधीचं आम्ही नक्की सोनं करू. आणि जो आपला माझं एकच सर्वांना या नगरातील या भागातील सर्व मतदारांना माझं एकच आव्हान आहे, जो आपल्याला 100 फुटी रस्ता जो आहे आपला याचा अमृत गार्डन ते कार्बन नाका, त्या रस्त्याची ट्रॅफिक इतकी मोठी आहे, ती आपल्याला जर कमी करायची असेल तर आपल्याला पाठीमागून एक 100 फुटी रस्ता आहे, तो रस्ता आपल्याला मंजूर म्हणजे झालेला आहे तो ऑलरेडी 100 फुटी, फक्त आपल्याला त्याला निधी आणून तो करून घ्यायचा आणि त्यासाठी आपल्याला ह्या पॅनल निवडून दिला तर तुम्हाला त्यासाठी निधी येऊन आणि तो रस्ता होणार आहे. अजून बाकीच्या मूलभूत बऱ्याच गरजा आहेत, त्या सगळ्या आपण करणार आहे.
आणि त्या सगळ्यांसाठी तुम्ही सर्वांनी भारतीय जनता पार्टीच्या चारही उमेदवारांना निवडून द्या, एवढंच तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो.
या बोलकर पोलीस चौकी परिसरामध्ये आपण ही जी चौक सभा आयोजित केली त्या सभेला संबोधित करण्यासाठी आपले संघटन मंत्री माननीय श्री चौधरी साहेब या ठिकाणी आलेले आहे. प्रथमतः आपल्या या सर्व उमेदवाराच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आपला सर्वांना माहीत आहे, या ठिकाणी प्रभाग 10 मध्ये अ गटातून विश्वास आप्पा नागरे हे उमेदवारी करत आहे. ब गटातून माझी पत्नी कलावती इंद्रभान सांगळे ही उमेदवारी करत आहे. त्यानंतर क गटातून आपल्या प्रभागाच्या माजी नगरसेविका माधुरी, आपल्या सर्वांचे परिचित असणारे सामाजिक कार्यकर्ते समाधानभाऊ देवरे ड गटातून उमेदवारी करत आहे. मी सर्व मतदार बंधू आणि भगिनींना आवाहन करतो, आपण सर्वजण या परिसरामध्ये अनेक वर्षापासून राहत आहे. या परिसराची सर्व भौगोलिक परिस्थिती आपणाला सगळ्यांना माहीत आहे आणि हे सगळं आपण बघत असताना गेली 8 वर्ष झाले महापालिकेच्या निवडणुका झालेल्या नाही आणि निवडणुकांचा जो काळ संपल्याच्या नंतर जो 3-4 वर्षाचा काळ गेला त्या काळामध्ये आपल्यासमोर कोण कोण आले, कोण काय काम केले हे सगळं ज्ञात आहे. म्हणून मी आपणाला उमेदवार या नात्यानं एक विनंती करतो, फक्त येत्या 15 तारखेला आपण कुठल्याही भूलथापाला बळी न पडता केवळ आपला विकास भाजप हा पक्षच करू शकतो एवढं ध्यानात ठेवा आणि या चारही उमेदवारांच्या पाठीला पूर्ण ताकदीनिशी आपण उभे राहाल अशी या ठिकाणी आपणाला विनंती करतो आणि आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय श्रीराम.
त्यांचं देखील या ठिकाणी मनापासून कौतुक करेल की अशा प्रकारची कार्यसम्राट आमदार या ठिकाणी आपल्याला लाभलेले आहे. खरं तर नाशिक नगरासाठी आणि नाशिकच्या या सर्वांगीण विकासासाठी ही निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे. तुम्हाला माझी विनंती आहे, तुम्ही सगळे सुज्ञ नागरिक आहात. नाशिक नगर हे विद्वानांचं नगर आहे, विचारवंतांचं नगर आहे आणि इथे सगळ्यांना हे कळतं की आमचं या महानगराचं विकासाचा मापदंड, विकासाचा रोड मॅप आणि विकास कोण करू शकतं तर ते भारतीय जनता पार्टीचे आमचे या ठिकाणी नगरसेवक आणि आमदार आणि मुख्यमंत्री देवाभाऊ या ठिकाणी करू शकतात, हे निश्चितपणाने या ठिकाणी आपल्याला ठरवावं लागणार आहे. आज मी तुम्हाला या ठिकाणी विचारतो बंधू भगिनींनो की केंद्रामध्ये कोणाची सत्ता आहे? बोला जरा, मला आवाज कमी येतो जरा. केंद्रात कोणाची सत्ता आहे? बरोबर. राज्यात कोणाची सत्ता आहे? कुंभमेळावाचे मंत्री कुठल्या पक्षाचे आहेत? या विधानसभेचे आमदार कुठल्या पक्षाचे? मग मला सांगा, केंद्राचा आपल्याला निधी आणायचा आहे, आणायचा आहे की नाही? राज्याचा आपल्याला देवाभाऊंकडनं आपल्याला विकासासाठी निधी आणायचा की नाही आणायचा आहे? आमदार निधी आपल्याला या मतदारसंघामध्ये, या प्रभागामध्ये आपल्याला वापरायचा आहे की नाही? कुंभमेळावा म्हणून आपल्याला काही कुंभमेळावाच्या निमित्तानं या भागाचा आपल्याला काही करून घ्यायचं आहे की नाही विकास? मग या सगळ्या गोष्टी करायच्या असतील तर जसं केंद्रात भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, राज्यात आपले मुख्यमंत्री माननीय देवाभाऊ भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, या विधानसभेचे आमदार भारतीय जनता पार्टीचे, तर या प्रभागाचे नगरसेवक कुठल्या पक्षाचे असले पाहिजे सांगा बरं तुम्ही मला. हे साध्या गोष्टी बंधूंनो, जर चुकून आपण या ठिकाणी विरोधी पक्षाचा किंवा आमचा मित्र पक्षाचा जरी या ठिकाणी तुम्ही नगरसेवक निवडून दिला तर तुमचा या ठिकाणी विकास होणार नाही. आणि म्हणून विकास चौफेर करायचा असेल तर ज्याची केंद्रात सत्ता आहे त्या भारतीय जनता पार्टीचा, ज्याच्या राज्यात सत्ता आहे त्या भारतीय जनता पार्टीचा, ज्या विधानसभेचे आमदार भारतीय जनता पार्टीचे, त्याच पक्षाचे आमचे हे चार शिलेदार या ठिकाणी तुम्हाला विजयी करावे लागतील. हा विजयी आशीर्वाद तुम्हाला या ठिकाणी द्यावा लागणार आहे.